माफी मागो, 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 माफी मागो.
हिंदू धर्म,
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांचा, जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांचा निषेध, निषेध, जाहीर निषेध.
हिंदू धर्म जाहीर निषेध, जाहीर निषेध, वडेट्टीवाराचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
विजय वडेट्टीवार मुर्दाबाद, विजय वडेट्टीवार मुर्दाबाद, विजय वडेट्टीवार मुर्दाबाद. जाहीर निषेध, जाहीर निषेध, विजय वडेट्टीवाराचा जाहीर निषेध, विजय वडेट्टीवाराचा जाहीर निषेध,
चपलाशी मारा याला, आपण चपलाशी मारा जोरात. जय सियाराम, जय सियाराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
मुर्दा
धर्मगुरूंचा अपमान करणाऱ्याचा जाहीर निषेध, धर्मगुरूंचा अपमान करणाऱ्याचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. वडेट्टीवार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. वडेट्टीवार मुर्दाबाद, मुर्दाबाद. श्री गुरुदेव, आम्ही सर्व जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज यांचे पाईक आहोत आणि विशेषतः आमच्या गुरुमाऊलींबद्दल विजय वडेट्टीवार यांनी जे अश्लील वक्तव्य वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी इथं सर्व भ- भक्तमंडळी जमलेले आहोत. आणि विशेषतः विजय वडेट्टीवारांची काय लायकी आहे, आमच्या हिंदू धर्माच्या धर्मगुरूंना ते बोलत असतील तर त्यांना त्यांची लायकी आम्ही दाखवू. आणि विशेष म्हणजे आज जर हे त्यांनी येऊन आमच्या माऊलींबद्दल त्यांनी वाईट वक्तव्य केलेलं आहे, त्यांनी येऊन माऊलींची आमच्या माफी मागावी. आणि हे साधू संतांचा अपमान तो सर्व सुर सर्व महाराष्ट्राचा अपमान आहे, हिंदू धर्माचा अपमान आहे. आणि जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज हे हिंदू धर्माच्या धर्मगुरू आहेत, त्याच्यामुळं त्यांनी विजय वडेट्टीवार यांनी स्वतः येऊन आमच्या माऊलींची माफी मागावी हीच आमची विनंती आहे.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, विजय वडेट्टीवार जाहीर निषेध. विजय वडेट्टीवारांनी जे वक्तव्य केलेलं आहे, जगद्गुरु श्रींबद्दल जे एकेरी भाषेमध्ये संबोधलेलं आहे, त्याबद्दल आम्ही समस्त हिंदू बांधव सगळेजण त्याचा जाहीर निषेध करतोय. हा आमच्या ध-, हिंदू धर्माच्या धर्मगुरूंचा अपमान म्हणजे समस्त हिंदूंचा, हिंदुस्थानाचा, संपूर्ण समाजाचा हा अपमान आहे. त्यांनी हा पहिला विचार करावा आणि मग बोलावं, वक्तव्य करावं. त्यांच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी जगद्गुरुश्रींसारखं कार्य करून दाखवावं. आणि जगद्गुरुश्रींनी जे वक्तव्य केलं त्यात काय चुकीचं आहे? मी आज एक मतदार म्हणून ठामपणे सांगते, धर्मगुरूंनी, जे संघांनी किंवा कीर्तनकार प्रबोधनकारांनी जे प्रचार प्रसार केला त्या प्रचार प्रसारातून प्रेरणेतूनच मी सुद्धा मतदान केलं आणि महायुतीचा विजय हा या साधू संतांच्या या विचारांमुळेच, हा त्यांच्या प्रेरणेतून जे आम्ही जागृत झालो त्याच्यामुळे त्यांचा विजय झालेला आहे. जगद्गुरुश्रींनी सांगितलेलं वक्तव्य हे परखड आहे, सत्य आहे आणि आम्ही आम्हाला आमच्या धर्मगुरूंचा सार्थ अभिमान आहे. आम्ही सगळे जगद्गुरुश्रींच्या बाजूने आहोत, त्यांच्या विचारांच्या आदर्श घेऊन पुढे चालत आहोत. त्यांनी जाहीर निषेध करतो. वडेट्टीवारांनी त्वरित त्यांची माफी मागावी, अन्यथा होणाऱ्या परिणामांना सामोरं जावं. आता फक्त झलक आहे, जर आम्ही सगळे जर पेटून उठलो ना तर त्याला बघायला सुद्धा काही शिल्लक राहणार नाही अशी परिस्थिती करून ठेवू.